नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
परवानाधारक revolver निष्काळजीपणे बाळगल्यामुळे एका व्यक्तीच्या स्वतःच्या पायात गोळी लागली. ही घटना mahalunge POLICE ठाण्याच्या हद्दीत कुरुळी तालुका KHED गावात घडली. POLICE हवालदार सदाशिव नाईक नवरे यांनी mahalunge MIDC POLICE ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मयूर गुलाब सोनवणे वयवर्षे 35, राहणार सोनवणे वस्ती, कुरुळी तालुका KHED यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मयूरने त्याच्याकडील परवानाधारक revolver बाळगताना परवान्याच्या अटी आणि शर्तींचे पालन केले नाही. या निष्काळजीपणामुळे रिव्हॉल्व्हरमधून राऊंड फायर होऊन त्याच्या स्वतःच्या डाव्या पायात गोळी लागून तो गंभीर जखमी झाला. तर mahalunge MIDC POLICE अधिक तपास करत आहेत. KHED तालुक्यातील श्री क्षेत्र Bhimashankar येथे दर्शनासाठी देवढाबा तालुका मलकापूर जिल्हा बुलढाणा येथून आलेल्या भाविकांच्या पिकअप गाडीचा ब्रेक फेल झाल्याने झालेल्या अपघातात 17 भाविक जखमी आहेत. बुधवारी दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी घोडेगाव ते Bhimashankar रस्त्यावर सदरचा अपघात झाला. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती रात्री उशिरा प्राप्त झाली आहे. 31 ऑगस्ट रोजी पिकअप गाडीतून देवढाबा येथून 21 भाविक देवदर्शनासाठी निघाले होते. त्यांनी वणी, नाशिक, शिर्डी, शनी शिंगणापूर, जेजुरी आणि श्रीक्षेत्र ALANDI यात्रा करून भाविक श्रीक्षेत्र भीमाशंकरकडे जात होते. धोकादायक वळणावर गाडीचा ब्रेक फेल होऊन चालकाचे नियंत्रण सुटल्यानं गाडी पलटी झाली. स्थानिक ग्रामस्थ व ये जा करणाऱ्या भाविकांनी जखमींना मदत केली. त्यांना ताबडतोब शासकीय रुग्णवाहिकांमधून जवळ असलेल्या मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. जखमींची नावे पिकअप चालक प्रभाकर सुधाकर बोरसे वयवर्षे 24, अविश गणेश कवळे वयवर्षे 12, ज्योती गणेश कवळे वयवर्षे 38, निर्मला भागवत बोरसे वयवर्षे 60, ज्ञानेश्वर सपकाळ वयवर्षे 65, सुनीता संदीप कवळे वयवर्षे 40, कल्पना विजय कवळे वयवर्षे 45, शोभा श्रावण बोरसे वयवर्षे 55, सूर्यकांत डवळे वयवर्षे 45, शारदा भास्कर जांभे वयवर्षे 40, मुक्ताबाई साबळे वयवर्षे 55, उषा सूर्यकांत डवले वयवर्षे 44, मंदाबाई सुपदा फदले वयवर्षे 50, सूर्यकांत दगडू डवले वयवर्षे 45, सुनीता संजय सपकाळ वयवर्षे 47, शारदाबाई भास्कर जांभे वयवर्षे 50, सर्वजण राहणार देवढाबा तालुका मलकापूर जिल्हा बुलढाणा हे जखमी झाले आहेत. सुदैवाने 4 भाविकांना कोणतीही दुखापत झाली नाही. रस्त्याच्या वळणावर अचानकपणे ब्रेक फेल झाला. गाडी नियंत्रित करण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला. स्थानिक ग्रामस्थ व भाविकांनी मदत करून आधार दिला, असे पिकअप चालक प्रभाकर बोरसे यांनी सांगितले. मंचर उपजिल्हा रुग्णालयात सर्वांवर उपचार सुरू आहेत. बारामती तालुक्यातील एका 54 वर्षीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षकाला नग्न व्हिडिओ व्हायरल करण्याच्या धमकीनं KHED तालुक्यात सध्या राहण्यास असलेल्या ब्लॅकमेल करत 1,15,350 रुपये उकळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
या प्रकरणी वडगाव निंबाळकर पोलिसांनी अभिषेक विठ्ठल पांचाळ, सध्या राहणार बर्गेवस्ती, ALANDI रोड, तालुका KHED, मूळ राहणार उदगीर, जिल्हा लातूर आणि सिद्धांत माधव गगन भिडे, सध्या राहणार CHAKAN, मूळ राहणार पाटोदा बुद्रुक, जिल्हा लातूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मे 2025मध्ये शिक्षकाला एका महिलेच्या नावाने फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट आली. रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर चॅटिंग सुरू झाले आणि इंस्टाग्रामवरही संपर्क वाढला. काही दिवसांनी त्या खात्यावरून नग्नावस्थेतील महिलेने व्हिडिओ कॉल करत शिक्षकाला कपडे उतरवण्यास भाग पाडले. नकार दिल्यावर चॅटिंग आणि व्हिडिओ कॉलचे स्क्रीनशॉट व्हायरल करण्याची धमकी दिली. भीतीपोटी शिक्षकाने धमकीला बळी पडत कपडे काढले. त्यानंतर अभिषेक पांचाळने शिक्षकाला फोन करून त्यांचे नग्न फोटो आणि व्हिडिओ व्हॉट्सअपवर पाठवले. 2 लाख रुपये द्या, नाहीतर व्हिडिओ व्हायरल करून नोकरी धोक्यात टाकण्याची आणि जीवे मारण्याची धमकी दिली. समाजात बदनामीच्या भीतीने शिक्षकाने काही रक्कम पाठवली. पांचाळने सिद्धांतच्या फोनपे खात्यावर 30,000 आणि 7 जुलैला 70,000 रुपये उकळले. 29 ऑगस्टला पुन्हा 1 लाखांची मागणी करत गावात येऊन धमकी दिली. शिक्षकाने हा प्रकार पुतण्याला सांगितल्यानंतर पोलिसांत फिर्याद दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी अवैध शस्त्रांच्या विरोधात विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत 50 पिस्तूल जप्त करण्यात आले आहेत. यामध्ये सर्व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे शाखा यांच्यामध्ये स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत गुन्हे शाखा युनिट 4ने 9 पिस्तूल जप्त करत पहिला क्रमांक मिळवला आहे.
पिछले 13 अगस्त से कल 2 सितंबर के बीच में इलीगल फायर आर्म और इलीगल 7 वेपन सीज करने की का अभियान शुरू किया गया था.
गुंडाविरोधी पथकाने 7 पिस्तूल जप्त करत दुसरा, तर युनिट 2ने तिसरा क्रमांक मिळवला आहे. ही मोहीम 13 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर या कालावधीत घेण्यात आली. या मोहिमेत 40 गुन्हे दाखल करून 45 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 50 पिस्तूल, 79 काडतुसे जप्त केली आहेत.
इस अभियान में हमारे क्राइम ब्रांच के सारे यूनिट और उसके साथ सारे पुलिस स्टेशन के जो डिटेंशन ब्रांच है, वो सहभागी हुए थे.
तसेच धारदार घातक शस्त्र बाळगणाऱ्यांवर 94 गुन्हे दाखल करून 66 आरोपींना अटक करण्यात आली आहे.
इस अभियान का बहुत अच्छा परिणाम सामने आया है.
त्यांच्याकडून 91 कोयता, 12 तलवार, 6 चाकू अशी शस्त्रे जप्त करण्यात आली.
इस 20 दिनों में 50 इलीगल फायर आर्म हमारे क्राइम ब्रांच की टीम और पुलिस स्टेशन की मिलकर जब्त किया है.
जप्त केलेल्या 50 शस्त्रांमध्ये एक गावठी कट्टा तर 49 पिस्तूल आहेत. या मोहिमेअंतर्गत विशेषतः गुन्हे शाखा युनिट 4ने मोक्यातून सुटलेला आरोपी पवन देवेंद्र बनेटी, वयवर्षे 24, राहणार पिंपळे गुरव याला अटक करून त्याच्याकडून 2 पिस्टल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त केले.
ये 50 फायर आर्म 35 30 46 लोगों से लिया गया था, से मिला और ये 46 जो गुनहगार हैं, उसमें से 35 गुनहगार रिवॉल्वर के गुनहगार हैं और उसमें काफ़ी
तसेच पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीतील सराईत गुन्हेगार गणेश कांबळे उर्फ मॅडगण्या, वयवर्षे 23, राहणार निराधारनगर पिंपरी, ऋषिकेश उर्फ शेऱ्या राजू अडागळे, वयवर्षे 24, राहणार उर्से, तालुका मावळ, बाबा सैफन शेख, वयवर्षे 27, राहणार पिंपळे गुरव, राहुल उर्फ सोन्या प्रकाश ढगे, वयवर्षे 25, राहणार सुसगाव, तालुका मुळशी, प्रताप उर्फ बाळू हनुमंत पवार, वयवर्षे 32, राहणार पिरंगुट मुळशी, वैभव रामकृष्ण विटे, वयवर्षे 28, राहणार तळेगाव स्टेशन यांच्यासह CHAKAN, mahalunge आणि ALANDI भागातून 25 सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे.
गुना में जेल में है. इस कार्रवाई में क्राइम ब्रांच के यूनिट 4 के सबसे अच्छे, सबसे ज़्यादा फायर आर्म्स उन्होंने अकेले 9 फायर आर्म सीज किए और एंटी गुंडा स्क्वाड ने 7 इसी तरह से सारे फायर आर्म सीज किए थे और क्राइम ब्रांच की टीम ने टोटल 28 फायर आर्म सीज किए.
KHED तालुक्यातील पालिकांच्या प्रभाग रचना सदोष झाल्या आहेत. यामध्ये काही मंडळांनी राजकीय हस्तक्षेप केल्याचे आरोप होत आहेत. CHAKAN, ALANDI आणि RAJGURUNAGAR नगर परिषदेच्या प्रभाग रचनेत राजकीय हस्तक्षेप आणि भौगोलिकदृष्ट्या मुख्य वाहतुकीचे रस्ते, छेद देणारे रस्ते, विद्युत पोल, नदी, नाले यांचा विचार न करताच भौगोलिक विसंगती न टाळताच प्रारूप प्रभाग रचना केली आहे. प्रभागांची लोकसंख्या ही असमतोल दाखवण्यात आली आहे. अपारदर्शकता आणि जनतेला अंधारात ठेवून प्रारूप प्रभाग रचना केली असा हरकतीचे मुद्दे घेऊन आगामी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रारूप प्रभागांच्या भौगोलिक सीमाबाबत मोठ्या प्रमाणावर हरकती घेण्यात आल्या आहेत. शहीद राजगुरू शासकीय औद्योगिक संस्था चांडोली KHED येथील विविध व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी तासिका तत्वावर 5 जागा भरण्यात येणार असल्याची माहिती प्राचार्य उदयशंकर सूर्यवंशी यांनी दिली. यामध्ये computer operator 2, sheet metal worker 1, painter व जनरल 2 अशा 5 जागा तासिका तत्वावर भरण्यात येणार आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी शैक्षणिक पात्रता, बायोडाटासह अनुभवासह सकाळी 10 ते 5 या वेळेत चांडोली KHED येथील ITI संस्थेत येत्या 8 दिवसात संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ALANDI मध्ये परिवर्तन एकादशीनिमित्त संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात भाविकांची गर्दी होती. मंदिर परिसरातील हार, फुले व प्रसादाची दुकाने नागरिकांनी फुलून गेली होती. मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. तसेच मंदिरात भाविकांसाठी उपवासाच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. इंद्रायणी काठी भाविकांची गर्दी दिसून येत होती. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र रेटवळी तालुका KHED या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचे आरोप होत आहेत. या ठिकाणी सिस्टर हे पद अनेक महिन्यांपासून रिक्त आहे. शासनाकडून दुर्लक्ष केले जात आहे. त्याचप्रमाणे ज्या डॉक्टरांची नियुक्ती आहे ते वेळेवर हजर राहत नसल्याने नागरिकांना प्राथमिक उपचार घेण्यासाठी त्रास सहन करावा लागत असल्याचे स्थानिकांनी कळवले आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर शासकीय नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी, तसेच निवासी डॉक्टरांची सोय करण्यात यावी, त्याचप्रमाणे दवाखान्यातील रिक्त पदे लवकरात लवकर भरण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. आज सायंकाळी 5 वाजता दौंडकरवाडी रामनगर येथे शेतकरी भरत शिवराम लांडे यांच्या शेळ्यांच्या गोट्यात बिबट्याने हल्ला केलाय. गोठ्यातील 16 शेळ्यांची पिल्ले बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली. CHAKAN वन विभागाच्या वतीने घटनास्थळी पंचनामा केला. शेतकरी शेळ्या रानात चारण्यासाठी गेले असता पाठीमागे बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात सुमारे 1.5 लाखांचे नुकसान झाले आहे. गावात देखील भीतीचे वातावरण होते. CHAKAN MIDCसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आलाय. MAHARASHTRA औद्योगिक विकास महामंडळ MIDCकडून नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या ई निविदा सूचनेत CHAKAN औद्योगिक क्षेत्रातील रस्ते व पायाभूत सुविधांच्या दुरुस्ती व विकासासाठी कोट्यवधी रुपयांची कामे जाहीर झाली आहेत. यामध्ये टप्पा क्रमांक 1 व 4 रस्त्यांची देखभाल व खड्डे बुजवणे 37.39 लाख, टप्पा क्रमांक 3 पाईपलाईन वाढवणे व दुरुस्ती 13.40 लाख, टप्पा क्रमांक 3 ALANDI फाटा स्पायसर चौक ते व्होक्सवॅगन स्कोडा कंपनीपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता 59.26 कोटी. लवकरच हे काम सुरू होऊन नागरिकांना खड्ड्यांपासून दिलासा मिळेल असे KHEDचे आमदार बाबाजी काळे यांनी सांगितले.
सांडपाण्यामुळे मेंढ्यांचा मृत्यू, कंपन्यांवर गुन्हा दाखल. CHAKAN MIDCमध्ये mahalunge इंगळे तालुका KHED येथील कंपन्यांमधून सोडलेल्या दूषित सांडपाण्यामुळे 18 मेंढ्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सोमवारी दिनांक 1 सप्टेंबर सायंकाळी 4:30 वाजता HP चौकातील हॉटेल कोर्टयार्डच्या मागील मोकळ्या जागेत घडली आहे. या प्रकरणात बाळू दामू कोकरे वय 40, सध्या राहणार HP चौक mahalunge यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार हॉटेल कोर्टयार्डच्या मागे असलेल्या कंपन्यांच्या प्रशासनाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कंपन्यांमधून नाल्यात सोडलेले दूषित सांडपाणी 18 मेंढ्यांनी प्यायले, त्यामुळे त्यांच्या नाकातोंडातून फेस आणि पाणी येऊन त्यांचा मृत्यू झालाय. कंपनी प्रशासनाला याची जाणीव असतानाही त्यांनी हे दूषित पाणी बाहेर सोडले, ज्यामुळे सुमारे 2,50,000 रुपयांचे नुकसान झाले, असे फिर्यादीने म्हटले आहे. mahalunge MIDC police तपास करत आहे. मरकळ येथील कोयाळी फाट्यावरील स्नेहवन अनाथालयातील मुलांना धान्य व खाऊ वाटप करण्यात आले असल्याची माहिती MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे अविनाश लोखंडे यांनी दिली. मरकळ तालुका KHED ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी आशा सोमनाथ लोखंडे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झाली आहे.
CHAKAN आंबेठाण रस्त्यावर अतिक्रमण कारवाई पुढील आठवड्यात करण्यात येणार आहे. या भागात रस्त्याच्या मध्यापासून 12.5 मीटरवर खुणा केल्यानंतर आता संबंधित नागरिकांना नोटिसा काढण्यात आल्या. त्यामुळे या भागातील कारवाई अटळ असल्याचं स्पष्ट झालंय. अवजड वाहने CHAKAN आंबेठाण रस्त्यावर वाहतूक करण्यास प्रशासनानं मूकसंमती देऊन या भागात कोंडीची स्थिती निर्माण करून आता अतिक्रमण कारवाई करण्याचे नियोजन केले आहे. महामार्गावरील कोंडीचा प्रश्न पेटलेला असताना CHAKAN आंबेठाण रस्ता काही जणांनी मुद्दाम रडारवर आणून राजकीय सूड उगवण्याचा प्रयत्न असल्याचा येथील नागरिकांचा आरोप आहे. KHED तालुक्यातील बीबी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी संगीता तनपुरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. मावळता सरपंच सोनाबाई दोरे यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या जागेवर संगीता तनपुरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी माजी सरपंच व सदस्य अरुण गुंडाळ, सोनाबाई दोरे, उपसरपंच रवींद्र बुरसे, सर्व सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. शेतकऱ्यांचे कैवारी दिवंगत शरद जोशी यांच्या जयंतीनिमित्तानं काळूस तालुका KHED येथील शेतकरी उपोषणस्थळी जमले होते. यावेळी शरद जोशी यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. काळूसमधील शेतकऱ्यांच्या बाबत 2 दिवसांमध्ये काही निर्णय झाला नाही तर पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन सुरू करणार असल्याचं आंदोलकांनी सांगितलं.
रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी कृषी मंत्री आदरणीय सदाभाऊ खोत आणि त्यानंतरच्या काळामध्ये भामा आसखेडचे दोन्ही कालवे रद्द झाले, चासकमानचा कालवा रद्द झाला. मग आता कायदेशीर बाबी एवढ्या पूर्ण झाल्यानंतर अजूनही शासन जर आम्हाला असं फसवत असेल तर याच्यापेक्षा आता दुसरं दुर्दैव नाही. म्हणून आता आम्ही सर्वांनी एकजूट असे ठाम निश्चय केलाय की आता मात्र निर्णय घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. आज संपूर्ण MAHARASHTRA मध्ये काल आपण सगळं बघितलं असेल, जरांगे पाटलांनी गोरगरिबांना संघर्ष उभा करून हा योग्य निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतला. तशीच शेतकऱ्यांची एकजूट आम्ही उभी करून या ठिकाणी आम्ही सुद्धा ऐतिहासिक निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आमच्या मुलाबाळांचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. गेले सातत्याने अनेक वर्षे काबाड कष्ट करून आम्हाला 2 रुपये शेतीमालातून सुद्धा मिळत नाही.
शेतीच्या मालाचा भाव नसल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांवर अत्यंत गरिबीची परिस्थिती निर्माण झाली आहे. मुलांना नोकऱ्या नाही. अशी परिस्थिती असताना जर अशा पद्धतीने आमच्या वाडवडिलांनी जमिनी राखून ठेवण्यासाठी त्या जमिनी जर आम्हाला तुम्ही देत नसेल आणि अशा अनैतिक पद्धतीने आमच्या जमिनी जर तुम्ही हिसकावण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही तुम्हाला माफ करणार नाही. कारण स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी सुद्धा सांगितलंय की संघर्ष करा, जागे व्हा आणि तुम्ही हक्काचा न्याय तुमचा मागून घ्या. म्हणून या पद्धतीने आम्ही आजपर्यंत, आज खरं वास्तविक पाहता स्वर्गीय शरद जोशी साहेबांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने सुद्धा आम्ही सरकारला सांगू इच्छितो की या काळात जर आम्हाला योग्य निर्णय दिला नाही तर लाखोच्या हजारोच्या संख्येने आम्ही मंत्रालयात सुद्धा धडक घालण्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे, आमच्या संपूर्ण काळूस गावाने आज एकी दाखवली आहे. संपूर्ण गावच्या आणि अनेक गावच्या शेतकऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, अनेक संघटनांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. म्हणून आता जर सरकारने या महिनाभराच्या कालावधीमध्ये, आता उपोषणाला 20 दिवस झाले, 20 दिवसाच्या कालावधी आम्हाला सांगितलं की उपोषण चालू आहे, मराठ्यांचं आंदोलन चालू आहे, निर्णय घ्यायला आम्हाला त्या ठिकाणी सरकार आमच्याकडे दुर्लक्ष देत नाही. परंतु आता काल निर्णय झालाय, आता आम्हाला निर्णय कसल्या परिस्थितीत पाहिजे. म्हणून आम्हाला जर निर्णय दिला नाही तर आमच्या संपूर्ण काळूस गाव सर्व शेतकरी भामा आसखेडच्या धरणामध्ये जाऊन जलसमाधी घ्यायला सुद्धा तयार आहे. म्हणून सरकारने लवकरात लवकर या ठिकाणी आमच्या उपोषणाचा विचार करावा आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा, अन्यथा या ठिकाणी सरकारला सुद्धा या ठिकाणी मागात पडणार आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
Khed तालुक्यातील RAJGURUNAGAR शहरात यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी भव्य देखावे आणि आरास केली आहे. RAJGURUNAGAR शहरातील मंडळांच्या यंदाच्या देखाव्यांचा ज्येष्ठ पत्रकार तुकाराम बोंबले यांनी बुधवारी 3 सप्टेंबर 2025 रोजी घेतलेला आढावा थोडक्यात पाहूयात. RAJGURUNAGAR शहरातील हनुमान मंदिराजवळील सरदार चौक सार्वजनिक गणेश मंडळाने नंदीवर शंकर महादेवासह 7 फूट गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. मंडळाचे हे 49वे वर्ष असून अक्षय साळुंके हे अध्यक्ष आहेत. गणेश चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदा साध्या पद्धतीने उत्सव साजरा करत आहे. मंडळाची स्थापना 1904 मध्ये झाली असून मंडळाचे हे 121वे वर्ष आहे. मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र सुतार आहेत. RAJGURUNAGAR शहरातील मानाचा दुसरा गणपती चिमण्या गणपती गणेश मंडळाने यंदा अथर्व शीर्ष पठण उपक्रम राबवलाय. मंडळाची 1896 साली स्थापना झाली असून अध्यक्ष राजेंद्र खेडकर आहेत. तिन्हेवाडी रोडवरील संभाजी ग्रुप मित्र मंडळाने यंदा विद्युत रोषणाईसह आकर्षक मंदिरांचा देखाव्याचे सादरीकरण केले आहे. सचिन उर्फ पप्पा भंडलकर यांनी मंडळाची स्थापना केलेली आहे. मंडळाचे अध्यक्ष माजी उपसरपंच अश्विन कुमार भंडलकर आहेत. पाबळ चौक परिसरातील योगेश्वर गणेश मंडळाने गेली 42 वर्षांपासून श्रीमंत दगडूशेठ गणेश मूर्तीची परंपरा कायम ठेवली आहे. यंदा कीर्तन महोत्सवाचे आयोजन केले असून गणेश विसर्जनानंतर रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन ठेवले आहे. मंडळाचे अध्यक्ष नामदेव चव्हाण आहेत. अण्णाभाऊ साठे नगर येथील योद्धा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेश मंडळाने यंदा नंदीसह 10 फुटी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. मंडळाचे हे 11वे वर्ष आहे. अध्यक्ष मनोज फुलावरे आहेत. थिगळस्थळ येथील एकविरा सार्वजनिक गणेश मंडळ यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही जिवंत देखाव्याची परंपरा कायम राखली आहे. माणुसकीचा साक्षात्कार हा 15 स्थानिक लहान मोठ्या कलाकारांनी जिवंत देखावा सादर केला असून येथे मोठी गर्दी होत आहे. मंडळाचे हे 31वे वर्ष असून अध्यक्ष धीरज थिगळे आहेत.
चाकणमध्ये गणेश मंडळांचा पुणे लाईव्हच्या माध्यमातून आढावा घेतला जात आहे. पुणे लाईव्हचे प्रतिनिधी प्रफुल्ल टंगसाळे, सतीश आगळे व रत्नेश शेवकरी यांनी काही मंडळांचा बुधवारी दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
नमस्कार, मी अथर्व मंगेश जाधव, कार्याध्यक्ष, शिवाय प्रतिष्ठान मित्रमंडळ. गेले 25 वर्ष झाले गणपती गणेश उत्सव आम्ही इथं साजरा करतोय. मंडळाची स्थापना 2001. 25 वर्षात आम्ही अनेक कार्यक्रम साजरे केलेत. काय कधी जागेच्या अभावामुळं मंडळाला डेकोरेशन करता येत नाही. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही सार्वजनिक कार्यक्रम इतर वेळी राबवतो. तसेच शिवाई ढोलताशा पथक म्हणजेच की पारंपरिक वाद्याला एक कुठतरी चालना भेटावी म्हणून ढोलताशाचे आम्ही संयुक्त वादनं घेतो. जे काही पथकं आहेत त्यांची मैत्री भावानी एकत्र मिळून एकजूट व्हावं, ज्यांचे वादन व्हावं असे संकल्पनेने संयुक्त वादन घेतो. तसेच नवरात्र महोत्सव करतो आणि इतर सार्वजनिक कार्यक्रम म्हणजे वृक्षारोपण, रक्तदान शिबिर असे इतर कार्यक्रम आम्ही राबवत असतो. धन्यवाद.
नमस्कार. मार्केट यार्ड गणेश मंडळ आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मी मार्केटचा गणपती मंडळा मार्केट यार्ड गणेश मंडळाचा अध्यक्ष विक्रमसिंह शिंदे, माझ्यासोबत आमचे सहकार्य अकबरभाई काजी, आडती असोसिएशनचे अध्यक्ष रमेश शेठ गोरे व आमचे मार्केट यार्ड गणेश मंडळाचे जुने जाणते सदस्य महेंद्रभाऊ बसुटे असतील. मंडळाने यंदाच्या समोर मंडळ यंदा 59व्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना मंडळानं आपणा यंदा समोर बालाजीची प्रतिकृती या ठिकाणी मंडळाने आपणा समोर सादर केलेली आहे. मंडळ दरवर्षी गणेश जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी साजरा करत असताना मोठ्या प्रमाणावर अन्नदान या ठिकाणी केले जाते. मार्केट गणेश मंडळाच्या वतीने कोरोनामध्ये मोठ्या प्रमाणावर अन्नदान देखील केले जात होते. मंडळाला यंदा मोठ्यांचा, ज्येष्ठांचा, लहान बालकांचा व तरुणांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. तरी सर्व दर्शनासाठी रोज भरपूर गर्दी होत आहे. तरी मंडळाच्या सर्व सभासद वर्गणीदार यांनी मंडळाला यंदा देखील भरपूर सहकार्य केलेले आहे. यापुढे देखील मंडळाला भरपूर सहकार्य करावं हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. या वर्षीप्रमाणेच आम्हाला नेहमीप्रमाणे पुणे लाईव्ह या न्यूज चॅनलचं देखील आम्हाला दरवर्षी सहकार्य लाभत असून या वर्षी देखील सहकार्य लाभत आहे व येणाऱ्या पुढील कालामध्ये सुद्धा पुणे लाईव्ह या न्यूज चॅनलचं आम्हाला सहकार्य लाभावं अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो.
Khed कृषी उत्पन्न बाजार समितीच्या CHAKAN येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी 3 सप्टेंबर 2025 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊयात.
Khed कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल, त्यांच्या आवक ही मध्यम स्वरूपात झालेली आहे. परंतु गणपती उत्सव साजरा होत असताना या बाजारामध्ये व्यापाऱ्यांची गर्दी फार कमी प्रमाणात आहे. त्यामुळे बाजार भाव हे थोडे स्थिरच आहेत. आज रोजी कोबी असेल, कोबी 6 ते 10 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे फुलावर असेल, फुलावर 10 ते 15 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे वांगी 30 ते 35 रुपये किलो आहे. टमाट्याचे भाव कमी झाले. मागच्या आठवड्यात टमाटे 40 रुपयापर्यंत होती, ती आज फार 15 ते 20 रुपये झालेले. कारलीसुद्धा 25 ते 30 रुपये किलो आहे. गवार 50-55 टिकून आहे. त्याचप्रमाणे दुधी भोपळा असून दुधी भोपळा 10 ते 15 रुपये किलो आहे. डांगर भोपळा 10 ते 12 रुपये किलो आहे. शेवगा 30 ते 40 रुपये किलो आहे. मिरचीचे भाव गडगडलेले आहेत. मिरची काळी मिरची असेल 20 ते 25 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे ज्वाला मिरची असेल ती 30 ते 40 रुपये किलो आहे. दोडका 30 ते 35 रुपये किलो आहे. शिमलाचे भाव ढासळलेले आहेत. शिमला 30 रुपये ते 35 रुपये किलो आहे. श्रावणी घेवडासुद्धा भाव कमी आहे, 25 ते 30 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे वालवर असेल, वालवरसुद्धा 30 ते 40 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पावटासुद्धा 40 ते 50 रुपये किलो आहे. भेंडी 30 ते 40 रुपये किलो आहे. घोसाळे असेल, घोसाळीसुद्धा 30 रुपये किलो आहे. काकडी 10 ते 15 रुपये किलो आहे. वाटाण्याचे भाव टिकून आहेत. वाटाणे 90 ते 110 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्यामध्ये मेथी 15 ते 20 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर असेल, कोथिंबीर 10 ते 13 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालक 5 ते 7 रुपयाला गड्डी आहे. शापूसुद्धा 7 ते 8 रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.